वाल्मिक कराड हाय हाय, वाल्मिक कराड हाय हाय, वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
वाल्मिक कराड मुर्दाबाद.
छत्रपती shivajimaharaj की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय भवानी, वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे.
जय शिवाजी. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वाल्मिक कराड मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. छत्रपती shivajimaharaj की जय. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
वाल्मिक कराड मुर्दाबाद.
वतपाशी नाही आम्हाला नाही वतपाशी नाही आम्हाला नाही छत्रपती shivajimaharaj
झालीच पाहिजे. मिळालंच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालंच पाहिजे. जय.
युवा सेनेचा जय भवानी,
जय हो. जय शिवाजी.
दादा, मला काय सांगाल, तुम्ही काय आंदोलन आज केलेलं आहे आणि काय तुमची मागणी होती?
आमची मागणी अशी होती की जे संतोष भैया देशमुख आहे त्यांच्यावर जो एकदम म्हणजे दगडालाही पाझर फुटन असं त्यांच्यासोबत जे अत्याचार झालेलं आहे, म्हणजे हत्या झालेली आहे, अशी कोणासोबत होऊ नये याच्यानंतर, त्यामुळं आम्ही त्यांचा
हत्या झालेली निषेध करतो आणि त्यांना फाशी द्यावी.
आणि
वाल्मिक कराडला फाशी
वाल्मिक कराडला फाशी मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आणि
फास्टॅगमध्ये.
दादा, मला काय सांगाल की काल संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा
आम्ही पूर्ण राज्यभर सन्माननीय आमचे जे नेते, जे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे जे तारणहार आहे, असे आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण युवा सेना, श्रीकांतदादा शिंदे आसन, पूर्वेश भाई आसन यांच्या नेतृत्वात आम्ही हे पूर्ण महाराष्ट्रभर युवा सेना हे आंदोलन करत आहे. त्याच्यामुळं जी हत्या झाली आहे आणि आज जे फोटो आले त्याच्यावर म्हणजे असं माणसाला बघून अंगाला काटा येईन, पण त्या लोकांना काटा नाही आला. आणि त्यांनी ही जी हत्या केली आहे तर ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन जास्तीत जास्त लवकर याच्यात किती आरोपी अजून कोणी आहे का, म्हणजे जसं ते म्हणत होते आकाचा आका कोणी आहे का, तर त्या अजून कोणी आका असेल तर त्याला बी याच्यात 302मध्ये लवकरात लवकर घेण्यात यावा ही आमची मागणी आहे. आणि लवकरात लवकर त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही आमची युवा सैनिकांची सगळ्यांची भावना आहे.
आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा सुद्धा घेतलेला आहे, त्यांच्यावर सुद्धा गंभीर आरोप होतात.
ते जर असेल तर त्यांना बी याच्यात घेण्यात यावं. जर ते ह्या साजिशमध्ये किंवा हत्येमध्ये त्यांचा बी कुठंतरी हात आहे किंवा त्यांना बी फोन आला असेल तर आमची ही मागणी असेल तर निष्पाकपणे ही याची चौकशी झाली पाहिजे.
त्यांच्यावरही गुन्हा दाखल.
आणि जे कोणी असन, मग तो सत्ताधारी असन किंवा विरोधी पक्षातला असन किंवा अजून कोणी मोठा असन, तर त्याला शासनाने संविधानाच्या प्रमाणे सगळ्यांना याची चौकशी होऊन ही आमची अशी मागणी आहे की त्यांना पण लवकरात लवकर याच्या शिक्षा व्हायला पाहिजे.